बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव.
खरं दोन हजार एकोणीस ही निवडणूक झाली आणि मोठ्या परत संख्येनं भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या लोकांना निवडून दिलं गेलं, परंतु शिवसेनेनं शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम केलं, विश्वासघाताचं राजकारण केलं. ज्यांच्या ते बरोबर गेले, ज्यांच्यामुळे गेले, त्या पक्षाचा इतिहासच विश्वासघातीचा आहे. आणि त्यामुळे एकोणीस साली पुन्हा आपल्या सरकारमध्ये आपण आलो नाही, पण नीती नीतीमध्ये काही वेगळं आवड होतं. शेवटी त्या पक्षाचे ज्येष्ठ नेते एकनाथराव शिंदे साहेबांना अनुभव आला की आपल्या आपल्याशी विश्वासघात होतोय, आपल्या राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न होतोय, आणि त्यांनी धाडस करून चाळीस आमदारांच्या सहित आपल्या भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देण्याचा निर्णय केला. आणि तेव्हा राज्यामध्ये आज तुमचं सरकार सत्तेत आलेलं आहे, मला या ठिकाणी मुद्दाम सांगितलं पाहिजे.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.